श्री स्वामी समर्थ. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असे काही स्वामी अनुभव असतील तर आपल्या जे दिलेला नंबर आहे त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि स्वतःही रेकॉर्ड करून तुम्ही मला शेअर करू शकता अनुभव. आज मनमाडच्या ताईंचा खूप सुंदर असा अनुभव आहे. जे शक्य नव्हतं तेही स्वामींनी शक्य करून दाखवलं आहे. म्हणजे अशक्यही शक्य करतील स्वामी या वाक्याची त्या ताईंना प्रचिती आलेली आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा, ऐका. तर त्या ताई म्हणतात, मी मनमाडवरून आहे आणि मी जेव्हा म्हणजे मला प्रदीप दादांचं दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा मठ चालू झाला तेव्हापासून मी स्वामींचे आणि प्रदीप दादांचे अनुभव ऐकत आहे. आणि माझा प्रॉब्लेम असा होता की मला हार्टचा प्रॉब्लेम होता. माझा हार्ट फक्त आणि फक्त पंधरा टक्के चालत होतं. मी खूप खूप डॉक्टर केले, ट्रीटमेंट घेतल्या आणि आजही माझी ट्रीटमेंट चालू आहे. पण माझा माझ्या मनामध्ये विश्वास होता की आपले प्रदीपदादा आणि स्वामी आपल्यासोबत आहेत. हाच विश्वास हा म्हणजे माझ्या पाठीशी होता आणि त्यातून मी सावरायचे, मनाला धीर द्यायचे की काही झालं तरी पण स्वामी आपल्या पाठीशी आहेत, प्रदीपदादा आपल्या पाठीशी आहेत. मी भलेही मठातही गेले नव्हते, फक्त प्रदीपदादांच्या मठाचे अनुभव ऐकून तेवढा मला धीर मिळायचा. पण कुठेतरी म्हणतात ना की आपलं तन मन धन सांगत असतं की आपल्याला मठामध्ये दादा मठामध्ये जायचं आहे, दादांना भेटायचं आहे, दादांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, दादांकडून जी काही सेवा असेल ती मला करायची आहे. मठात जाण्यासाठी अक्षरशः त्या ताईंनी एक गुरुचरित्राचं पारायण केलं आणि स्वामींना मनोमन प्रार्थना केली की स्वामी काही करा पण प्रदीप दादांची आणि माझी भेट होऊ द्या, मला प्रदीप दादांच्या मठामध्ये जाण्याची योग्य वेळ द्या आणि जाण्याचा योग येऊ द्या, अशी प्रार्थना करून गुरुचरित्राचं पारायण केलं आणि सात महिन्यानंतर त्या ताईंना मठात जाण्याचा योग आला. प्रदीप दादांची भेट झाली आणि काय चमत्कार व्हावा त्या मठामध्ये गेल्यावर तर ताईंना इतके सारे अनुभव आले, इतके सारे प्रचिती आली की त्या ताई म्हणतात, मी मठात आले आणि मला आरतीचा लाभही झाला, मला आरती भेटली तिथे करायला, म्हणजे याच्यापेक्षा अजून काय भाग्य असावं माझं. तर त्या ताई म्हणतात, मी आरतीला उभी होती, स्वामींच्या समोर होती आणि आरतीला उभे राहिल्यावर ताट हातात होतं माझ्या आणि मी प्रार्थना म्हणजे माझं आरतीकडे लक्ष होतं, पण एकाएकी मनात असं वाटलं की म्हणजे मी मनात म्हणायचे की स्वामी आता मी आरती करते ना तर मग मला काहीतरी प्रचिती द्या, काहीतरी अनुभव दाखवा. तर त्या ताईंनी असं म्हणल्याबरोबरच स्वामींच्या जे पायाचं बोट आहे म्हणजे पाय आहे तो उजव्या साईडचा, ती इतका लांब दिसायचा, परत आकूड व्हायचा, इतका लांब दिसायचा, परत कमी व्हायचा. त्या ताई इतक्या घाबरून गेल्या. त्या ताईंना वाटायचं की स्वामींचा पाय असा का होतोय म्हणून, आणि कधी छोटा कधी मोठा असं का होतोय. आता आरती चालू असताना कोणाला बोलता पण येईना. मग त्या ताईंनी थोडं मा म्हणजे त्यांच्यापर्यंतच ठेवलं ते. आणि त्या इतक्या घामाघूम झाल्या की शेजारच्या ताई म्हटल्या, तुम्ही खिडकी उघडा ती शेजारची, म्हणजे तुमचा घाम निघून जाईल किंवा घाम कमी होईल म्हणून तुम्हाला बरं वाटेल. तर त्यांनी खिडकी उघडली तरी त्यांचा घाम कमी होईना. म्हणजे त्या अक्षरशः स्वामींची प्रचिती पाहून इतक्या म्हणजे इतक्या हे भारावून गेल्या होत्या, भांबावून गेल्या होत्या की त्यांनाच कळत नव्हतं की आता आरतीचं ताट हातात खाली ठेवू की काय करू म्हणून. इतकं म्हणजे त्यांनी स्वतःला सांभाळून घेतलं आरती करताना. पण शेवटी स्वामींनी त्यांना प्रचिती दिली म्हणजे दिलीच, कारण साक्षात आपले स्वामी महाराज आहेत आणि त्या मठामध्ये तर इतकी पवित्र जागा आहेत की तिथे पावला पावलांवर स्वामींचा वास आहे. प्रदीप दादांचं रूप म्हणजे साक्षात स्वामींचं रूप आहे, त्याच्यामुळे तिथे आपल्याला प्रचिती येते म्हणजे येतेच. तर त्या ताई म्हणतात की माझा आणि मी मठातून गेल्याच्या नंतर दादांनी त्यांना सेवा वगैरे काही काही दिलेलं नव्हतं, तरीही त्यांना एवढी प्रचिती आली होती, म्हणजे एवढे अनुभव त्यांना आलेले होते. फक्त आणि फक्त दादांच्या दर्शन घेऊन त्यांना दादांना भेटण्याची इतकी तळमळ होती, मनात विश्वास होता, आत्मविश्वास होता की काही झालं तरी आम प्रदीप दादा आणि स्वामी आपल्या पाठीशी आहेत, या आत्मविश्वासावरच त्यांना एवढा धीर मिळायचा. आणि त्या त्यांच्या त्यांचे विचार एवढे बदलायचे की ज्या पहिल्या ज्या निगेटिव्ह होत्या त्यांना जो हार्ट अटॅक म्हणजे सॉरी हार्टचा जो प्रॉब्लेम होता, त्यांचं हार्ट जे पंधरा टक्के चालत होतं तेव्हा त्यांना खूप घाबरल्यासारखं व्हायचं, खूप म्हणजे खूप भयान परिस्थिती होती त्यांची. त्या काळामध्ये त्यांना कोणाचाच धीर वाटत नव्हता. <clears throat> फक्त आणि फक्त त्या स्वामींना प्रार्थना करायच्या, स्वामींचा धीर त्यांना वाटत होता. आणि स्वामींना ते फक्त एवढंच बोलायच्या की स्वामी तुम्ही आहेत ना, मग मला काही होणार नाही, प्रदीप दादा आहेत त्याच्यामुळे मला काहीही होणार नाही आहे, एवढंच म्हणायच्या. फक्त एवढ्या आशीर्वादाने त्यांना म्हणजे इतका फरक पडला आणि इतकी प्रचिती दिली स्वामींनी की त्या म्हणतात मी शब्दात सांगू शकत नाही. आणि तेव्हा त्या जेव्हा मठातून गेल्या तेव्हा त्या परत डॉक्टरकडे गेल्या आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हा डॉक्टरांनी त्यांना चेक केलं, त्यांचे रिपोर्ट्स पाहिले, तर डॉक्टर त्यांना बोलले की तुमच्या रिपोर्ट्समध्ये तुम्ही मी दिलेल्या गोळ्या खाल्ल्या की दुसरं काही केलेलं आहे. तर त्या ताई म्हटल्या, डॉक्टर मी तुम्ही ज्या गोळ्या दिल्या, तुम्ही जे मला ट्रीटमेंट देत होता तीच ट्रीटमेंट मी करत आलेली आहे. तर ते डॉक्टर बोलले की जगातलं आठवं आश्चर्य व्हावं असं तुमच्यामध्ये बदल झालेला आहे, तुमचं आज हार्ट खूप प्रकार खूप म्हणजे खूप चांगलं काम करत आहे. जसं नॉर्मल लेडीजचं होतं किंवा नॉर्मल माणसाचं जसं हार्ट काम करतं तेवढ्या पर्सेंटेजचं काम हार्ट करत आहे आज तुमचं, तुम्ही काय केलं असं. तर त्या ताई बोलल्या की काहीच नाही डॉक्टर, मी जेवढं तुम्ही मला काही ट्रीटमेंट दिली होती, जेवढ्या काही तुम्ही मला टॅबलेट दिल्या होत्या, गोळ्या दिल्या होत्या, त्याच खाल्ल्यात मी, दुसरं काहीच केलेलं नाही आहे. पण हा त्याच क्षणाला ताईंच्या मनामध्ये विचार आला की काही बघा, ही जी प्रचिती दिली आहे ती फक्त आणि फक्त माझ्या स्वामी महाराजांमुळे आणि प्रदीप दादांमुळेच आलेली आहे. कारण जो काही माझ्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी होती, विचार होते, ते फक्त आणि फक्त स्वामींनी बदलले होते आणि ते विचारांमुळेच माझं आज हार्ट चांगलं काम करतंय. हार्टमध्ये जो काही बदल झालेला आहे तो फक्त आणि फक्त माझ्या स्वामी महाराजांमुळेच झालेला आहे. ही प्रचिती त्यांना फक्त मठातून गेल्यावर आले. आणि तुम्ही विचार करा, जेव्हा तुम्ही मठात येता तेव्हा तुमचा जर प्रॉब्लेम एवढा सुटत असेल तर तुम्ही सेवा केल्याच्या नंतर तुम्हाला प्रॉब्लेमच राहणार नाही. कसले किती मोठे मोठे अनुभव येतील. आणि त्याच्याही पुढे जाऊन ताईंनी सांगितलं की मी सेवा सेवा करायला सुरुवात केली. सेवा सुरुवात सेवा सुरुवात म्हणजे सेवा केल्याच्या नंतर तर मला एवढे अनुभव यायला लागले की त्या ताई म्हणतात, मी माझं जे हार्ट शंभर टक्के काम करायला लागलं होतं तिथून पुढेही माझ्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी होत्या, जे काही दुःख होते ते मी म्हणजे माझे क्षणात दूर झाल्यासारखं वाटायला लागलं. म्हणजे मी इतकी मानसिक स्थितीमध्ये, मानसिक डिप्रेशनमध्ये गेलेली होती हार्टमुळे की मी कोणाला सांगूही शकत नव्हते. आज माझं वय पन्नास वर्ष आहे, मला एक छोटा मुलगा आहे, खूप वर्षांनी झालेला आहे तो पण. तर मी म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये जायचे की एवढ्या कमी वयामध्ये मला म्हणजे हार्टचा प्रॉब्लेम झाला आहे आणि आज हार्टचे प्रॉब्लेम होणारे लोकं वाचतात का? हार्ट अटॅक येऊन त्याला वय लागत नाही किंवा काहीच नाही, लगेच जातात. पण ह्या ताईंना स्वामींनी वाचवलं. स्वामींमुळेच आज त्यांच्या टॅबलेट बंद झाल्या, ट्रीटमेंट बंद झाली. डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झाले की जगातलं आठवं आश्चर्य तुमच्यासोबत झालेलं आहे. हजारामध्ये एखादा माणूस असा निघतो की त्याचं असं म्हणजे एवढी लवकर ग्रोथ होते, एवढा लवकर बदल होतो. त्या डॉक्टरांनी पण आश्चर्य केलं. ते एवढंच म्हणले की तुमचे विचार बदलले कसे, तुम्ही एवढं मानसिक स्थितीमध्ये पण नव्हत्या, तरी तुमच्यासोबत असं काय झालं की तुमचे एवढे विचार बदलले आणि तुमचं हार्ट एवढं काम म्हणजे फास्ट काम करायला लागलं. तर त्यांनी फक्त एकच सांगितलं की माझे स्वामी महाराज माझ्या पाठीशी होते, माझे प्रदीपदादा माझ्या पाठीशी होते, त्याच्यामुळे हे सगळं शक्य झाले म्हणून. तर त्या डॉक्टरांनी पण आश्चर्य केलं की खरंच जेव्हा आमचे प्रयत्न संपतात तेव्हा आपले स्वामी महाराज म्हणजेच दैवी शक्तीच काम करते. विद जिथे विज्ञान संपतं तिथे आपलं अध्यात्म सुरू होतं. खरंच स्वामी महाराज आहेत. स्वामी समर्थ महाराजांचा महिमा अगाध आहे, तो मीही माणूस म्हणजे नाकारू शकत नाही, असं त्या डॉक्टरांनी त्या ताईंना म्हटलं म्हणून.
तर बघा, ह्या ताईंचा अनुभव इतका रोमांचक आणि खरंच सगळ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात. कोणाला हार्टचा प्रॉब्लेम असतो, कोणाला हाडांचा असतो, कोणाला डोक्याचा असतो, कशाचेही प्रॉब्लेम असतात. कोणाचंच आयुष्य असं सुकर नसतं की तुम्ही मला सांगा की जगामध्ये असला कुठ असा कुठला माणूस आहे, कुठ कोणती व्यक्ती आहे की ज्याच्या आयुष्यामध्ये अडचणी अडचणी नाही आहेत किंवा प्रॉब्लेम नाही आहेत. कोणाचं काही ना काहीतरी दुखतच असतं, पण त्या अडचणींवर मात करून, त्या दुःखावर मात करून जो पुढे जातो तोच खरं आयुष्य जगत असतो. आणि ह्या खडतर प्रवासामध्ये जेव्हा तुम्ही स्वामींचं नाव घेता, स्वामींची सेवा करता, तेव्हा तो प्रवास तुम्हाला कधीच झळ लागूही देणार नाही. तुम्हाला कसलीच म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही की मी हा माझा खडतर प्रवास आहे किंवा मी एवढ्या मोठ्या संकटातून जाते, एवढ्या मोठ्या दुःखातून जाते. जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण जरी करता ना, तेव्हा स्वामी तुम्हाला त्या दुःखातून अलगद बाहेर काढत असतात, त्या भोगातून अलगद बाहेर काढत असतात. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा करत राहा, तुम्हाला कसलंही दुःख जाणवणार नाही, तुम्ही अलगद त्यातून बाहेर निघाल. बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री.